साऊ, तू काय करायली? हा, तू गवत काढायली? खरं की? बर बर. तू गवत काढली होय? मग काय आहे आज गवत काढायला? आज तू भाजी करायली, पण आज काय आहे तू गवत काढायला? काय आहे सांग की आता. सांगित नाही काऊन गडे? आ, तू झोपी जाते.
साऊ, तू काय करायची ग? आज बर्थडे कोणाचा आहे ग?
बाई, तू काय खेळायली? हा, तू खेळ भांडे खेळायली, भाजी करायली? बर, कशाची भाजी करायली? हा, बर, कशाची भाजी मला सांग बरं. वांग्याची? बर बर. हा, बर, खेळ भांडे कसे काय काय आहे बघ बरं त्याच्यामध्ये. खेळ भांड्यात काय काय आहे खेळ भांड्यात? हा हा, ते गॅस.
फुगा एक फोडायचा आहे खालचा. लहान झाला.
हा, तू पाणी घेऊन येते? बर, पाणी घेऊन काय करते? स्वयंपाक करते? लवकर कर. बर बर. आमच्या साऊचा आज बड्डे आहे. हा, हे काय साऊची मावस बहीण आहे ही. काय लय लाजायली मावस बहीण. हा.
अहो, बस झालं.
आहे, लाजू नका माय, लाजू नका मावस बहीण.
काय नाव?
हसू नका. हे पा, किती सुंदर फुगे बनवले. अरे बापरे, फुगे बनवायला खूप मेहनत घ्यायली बरं ती.
कालपासून.
हा.
कालपासून.
हा, तुमच्या मावस बहिणी असेच करतात का? पा, आमच्या साऊनं काय केलं? हा हा बघ, मावस बहीण फुगाच फोडला. अरे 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 अरे, मावस बहीण वरील बघ की मा. पहा, मावस बहीण सध्या व्हिडिओ मध्ये नवीन आहे बरं काय.
मला हसू यायलं व्हिडिओ.
हा, मावस बहीण व्हिडिओ मध्ये नवीन आहे. आमची बाई जुनीच आहे, साऊ आमची. पा पा, फुगा फुगवण्याची सोपी आणि सरळ पद्धत. तुम्ही फुगवा ना, आम्हाला सांगा.
ती सगळ्यांनाच माहिती आहे.
पहा बरं आमची बाई काय करेल बर्थडेचं. आमच्या बाईचा आज बर्थडे आहे,
नाही बड्डे.
बर्थडे आहे. भाजी करायली ते कपाला खालून काहीतरी आहे बाई, तसं बसत नाही माहिती. बाई बोल की मला. साऊ बघ की माय, आज बर्थडे आहे आज बाईचा आमच्या. असेच व्हिडिओ करत राहणार आम्ही. आमचं चॅनल नवीन आहे बरं का, जरा सपोर्ट कर जा आमच्या चॅनलला. आणि आज बर्थडेच्या शुभेच्छा द्या आमच्या साऊला. कमेंटमध्ये लिहा हॅपी बर्थडे म्हणून, हॅपी बर्थडे साऊ. हा, कमेंटमध्ये लिहायला विसरू नका बरं. आमचं चॅनल नवीन, आम्ही नवीन. हा बाई तू काय करली सांग की आता. हा साखर मामा धावा तेल आणलं आमच्या सावना. हे काय तेलाचा डब्बा आणला भरून. हा तेलाचा डब्बा. हा काय आणलं पाहिजे त्याच्यात? काय आणलं त्या डब्यात? तेल आणलं. बरं बरं, कशाला टाकायचं तेल? हा बरं बरं, भाजी. बरं, काय भाजी केली? वांदा केला.
का तो वांद केला साडी.
बरं बरं, मग आज वांदा केला म्हणले, मग कोणा कोणा जेवायला सांगितलं आज? नाही नाही, किती जण जेवायचे आज बड्डे? बड्डे का तू आज? आज बड्डे आहे. बर, बड्डेला किती किती जणांना सांगितलं आज? अहो काय बाय, तू मिक्सर लावते? बर बर, आपल्या प्रेक्षकाला तुझी भाषा समजायली का नाही की बाई? तू बाजार आणते? बर, कुठून आणली बाजार? लवकर आण बरं. हा बाजार तिकून आणते. बर, काय नेलंय बाजार करायला? हा बास्केट आहे. पण आमची साऊ बाजारला गेली. साऊ बाजार आणते म्हणली. बाई तू बाजार आणायली? बर, भाजीपाला आणायला गेली. बरं बरं, भाजीपाला काय काय घ्यायली? भाजीपाला पानं घ्यायली. तू बाजार आणायली? बर, घ्या बाजार मग, चला मग बाजार घेऊन.
बाई आज बाजार आणली. चला मग बाजार घेऊन चला. आणि झाला, भरला का बाजार?
नाही. नाही.
नाही भरला बाजार? भाजीपाला घ्यायली?
हा, बाकी बाप्पा.
बर बर.
हे अनाय मी हाता
हा. मिरची आहे त्या?
हा.
बर बर. घ्या मग मिरची. चला आता झाला बाजार आपला. पाहुणे येऊन बसलेत वाढदिवसाला तुया.
मा.
हा, पाहुणे आले तर पाहुण्याला जेवायला कर पटकन. हो, चला मग सगळ्याला जेवायला कर.
ते बाजू ते बाजू.
नाही, ते असं करायला बघ, एक करून ठेवले तिने.
E B E B I B S D.
हा,
केले ना तिने.
ठीक आहे, आमची बड्डेची तयारी.
हा.
या
हो ना.
हा.
हा.
आणि मग चार तऱ्हेचे सगळे गुच्छ करा आणि मग एका येणं आपले रेबीच्या दोऱ्यानं असं धरायचं आणि अशी गुंडाळायची एका एक ठेवून, बराबर ते चालूच चमक राहते.
हा, तोंड लपू नको ना बाई. हा.
पप्पा.
हो माय.
ती आती तुटी.
अशी ठुती.
आम्ही आती पट्टन बाजी तत्ती.
पटकन भाजी करते.
मा तिची नाही मी त्यातून ताती बाजी.
शिजली नाही भाजी?
नाही.
बर बर. भाजी शिजली नाही होय?
भाजी पट्टन बाजी तत्ते. हो वतन ताई.
हो मा, खाली बसतो मा. भाजी झाल्या जेवायला सांगते की मला?
हो.
हा, नक्की?
हो.
हा, भाजी झाल्या जेवायला सांग. आणि बड्डेला आज कोण कोण येणार ते? हा,
आता बाया येतात.
सगळ्या बाया येतात?
हो.
बर, कोणत्या कोणत्या बाया येणार आहेत? कोणत्या कोणत्या बाया येणार आहेत आज?
आपल्या.
हो, आपले मग कोण कोण नाव सांग की बायाचे.
ती तू
हा.
ही आपली नाना.
लहानी आहे. अजून?
ही आपला दुधू मामा.
आपला गजू मामा.
ही.
हिचं नाव काय आहे?
हा.
हिचं नाव काय आहे?
ताती.
साक्षी. ही कोण आहे तुझी?
चुबी.
चुलत बहीण? चुलत बहीण नाही, मावस बहीण आहे.
आई बोल.
हा, मावस बहीण. कोण आहे तुझी?
तू आम्ही ताते बाजी पप्पा जायो.
हा, असं का?